ए पांड्या, साल्या तुझा कुत्रा पाय ना बे, माझ्यावर काय भुकून राहिला बे?
तुझ्यावर भुकते का बे? तू त्याच्या अंगावर जात असशील म्हणून भुकते.
तर तो रस्त्यावर कायला बसला राहायचं बे?
का तुझ्या बापाचा रस्ता हो का बे?
एक आता का तुझ्या बापाचा रस्ता हो?
तुझ्या बापाचा हो.
नाही तुझ्या बापाचा हो. मोठा सांगून रस्त्यावर बसला राहायचं, एकाच दिवशी लाते खायला आला तर पेचकलला बे. मला सांगून राहिला.
हो, हा सांगते चप्पल चोर.
कोणाला चप्पल चोर म्हणलास बे?
तुले.
अरे चप्पल चोरतो का रे मी? अबे दारू जास्त झाली तर चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलं. नाही मागच्या वर्षी त्याची हरवली होती तर यंदा भेटली. चप्पल चोरतो का बे मी?
नाही तर का बे बेवड्या?
कोणाला बेवड्या म्हणालास तू?
तुले बेवड्या नाही तुले म्हणालो.
कोणाला बेवड्या म्हणालास? तुझ्या बापाच्या पैशाची पेतो का बे? तुझ्या बापाच्या पैशाची पेतो? बेवडा म्हणून राहिला. खबरदार पुन्हा बेवडा म्हणालास तर. अबे बेवडा म्हणू नकोस, अर्थसहाय्यक म्हण, अर्थसहाय्यक. आम्ही बेवडे वर्षाला 40,000 कोटीची दारू पेतो म्हणून सरकारनं तुझा 7वा वेतन आयोग सुरू केला. बेवडा म्हणते. 4 वर्ष झाला ड्युटीवर लागला पांड्या, एवढा मोठा घर बांधलास, कायच्या भरोश्यावर बांधलास बे? भाडं घेते साले. हा टाइम बॉम्ब लावून घर उडवीन तुझा.
जाणं बे फुकट्या.
कोणाला फुकट्या म्हणालास बे?
तुले म्हणालो.
अ तुझ्या बापाच्या पैशाची पेटो फुकट्या म्हणून राहिलास तर. सांगते साला, तोंड सांभाळून बोल.
फुकट्या नाही तर काय बे, पोरीला नाटक तिच्या भरोश्यावर खातेस.
तर माझी पोरगी हो, दिमाग लावून पैदा केलो ना भडव्या. मोठा सांगून राहिला ना माझ्या पोरीला नाव मोठा ठेवते. ह्या तुझ्या पोरीकडे पाय ना बे, त्या धन्याच्या पोरासोबत तुझी पोरगी वावरात तुरी बुरवायला गेलती माहित नाही मला. मोठा सांगते तर याचा पोरगा त्या पोरींवर पल्लाच राहते, त्या जनीच्या पोरीचे घगरे हलव हलव देते.
काय झालं हलवून दिलं तर?
माझ्या घरामध्ये बिलवा आणून भरवलं म्हणजे ऐकतो.
अबे तर माझ्या घरात आणलं तुला एवढा का होते?
हा मोठा आहे त्याच्या घरात आणल. मोठ्या पोरीचं लग्न केलं भडव्याला, जिलाबी सरली तर चाकूल्या पाकामध्ये बुडव बुडव वाढत होते, कोण धड लागत नव्हते.
खातास ना, खातास ना मस्त दाबू दाबू.
हा खाल्लं, घरी आणलं ना कुत्र्याला टाकलं.
तुझ्याला टाकलास का लपून सनेरी कोण?
बसून खाल्ला तर कोणाला माहित
हो, त्या खातून का बे कुल्या चाकुल्या चारल्यास.
नाही.
हा शांते, हा शांते, झाला का पाणी भरून?
हा. नाही झाला काऊन?
हलवून देऊ घगरा.
बोरी घालवायची ताकद आहे का रे बेवड्या तुझ्यात?
माझ्या तब्येतीवर जाऊ नको शांत, या वयातही पसात्या होऊ शकते.
हा सांगते, असा बोलतीस ना किडे पडू पडू मरशील नाही का दिवस?
किडे लागल्याशिवाय मरतेस को. मग एवढ्याला किडे लागले पाहिजे, तेवढा मोठा पुण्यवान माणूस, तेवढे मोठे किडे. का म्हणतेस?
मरशील, असाच मरशील किडे पडू पडू.
हा टीव्ही काना घेतल्या ना, येऊ का चित्रावर पावले?
हो घेतलं काऊन? पाय तू माझ्यासोबत टिरिंग टिरिंग लावू नकोस, हा सांगून ठेवते मी तुले.
बाबा का म्हणतेस तर तुझ्या नवऱ्या काना गावाला जाणार आहे ना?
हो जाणार आहे.
का का म्हणतेस तर भरून का रिकाम्या जागा?
नाही, याची चांगलीच वरात काढावं लागते. येऊ दे माझ्या नवऱ्याला. नाही तुझं नाव सांगून तुला चांगलं कुटार लावलं ना तर मी नावाची शांती हो.
तो तुझा नवरा रंगाची तुतारी फुकून दिला तर दुसऱ्या गावात भेटेल तो.
राहू दे, कसाही असला ना तरी माझाच नवरा आहे.
वाचला वाचला दिवाळीच्या दिवशी तुझा नवरा वाचला. त्या घनश्याम संगीच्या पोरानं राकेट सोडलं ना, तुझ्या नवऱ्याच्या धोत्रात येऊन फुटलं.
शी, कसा असते बिनशरम्या.
पूर्ण गाणं महत्वाची कागदपत्र झरले
येऊ दे,
ना. बरा झाला राकेटच हो. सुत्री बाम राय तर नकाशाहून सातबारा गायब.
येऊ दे माझ्या नवऱ्याला. आज ना तुझं नावच सांगतो ना, चांगला कुटारच लावतो तुले.
हो, तर तुझा नवरा नुसता डोरावर पाहिलं तरी खाली थंडा पडते तो.
राहू दे, कसाही राहिला तरी माझा नवरा, तुला का करायला लागते तर बिनशरम्या नाही तर.
म्हणूनच म्हणतो त्या नवऱ्याला सोडणं माझ्या घरी आहे, आज ठेवतो मी तुले.
तुझ्या घरी येतो, तुझ्यासारख्या बेवड्याच्या घरी, ढडरपोट्याच्या घरी.
हा आता काय झाला खात्या पेत्या घरचं
कोण्या कामाचं आहेस तर फुकटाचा खाया.
फुकटाच्याच गावा लागते ते अंगपाय धरून राहते माणूस.
हा सांगते.
मोठी सांगून राहिले का म्हणते तुझी बहीण पाहुणी नाही आली ना सरस्वती?
येणार आहे काऊन?
बापा मागच्या वर्षी कीर्तनामध्ये गाणं म्हणलं ना तर पोवा पागल झालत.
आहेच माझी बहीण तेवढी सुंदर.
रातभर नाही झोपला म्हणत पोवा सरस्वती सरस्वती सरस्वती.
कसं हसते बिनशरम्याची सरमही नाही लाग.
हो सारा गाव म्हणते कीर्तनामध्ये पोवा पागल झाला. का म्हणते भेटू संध्याकाळी. बाय बाय वा हो झोपते. किती वाजले बा? घडी ते कालच विकून खाल्लो. झोप बाय झोप, झोप मा झोप. झोपशील तर तब्येत चांगली राहील, आणि तब्येत चांगली राहील तर तू नाचशील, आणि तू नाचशील तर मला पैसे येतील, आणि पैसे येतील तर मी दारू पेईल. काही म्हण काका, तुझी पोरगी म्हणजे सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे, कोंबडी. ह्या पोरीला कोणाची नजर लागू द्यायची नाही. नाही अजून तसा कोणी झलकला नाही म्हणा, पण हा मन्या भाषा ना, मन्या भाषा हा कधी कधी माझ्या घरात घुसते ना, माझ्या पोरीला बिघडवण्याचा काम करते. या मन्या भाषेचा एका दिवशी असा लचकवतो, चांगला सुचवूनच देतो. चला आता बहुत झाली, झोपून जातो मी. चला बाय पांडुरंग पाहू. कोण उभ्या? आमच्या घरी कोणता आग्या पेंटाला आला? बाई बाई मरतो ना, तुझा बाप मरते ना, ये ना बाई, वो ए बाई इकडे ये ना, बाई मरते तुझी.
बापा बापा बापा
विनोजी विनोजी
काहून गण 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 फिरत आहेस का?
भाषा, त्या तिथे कोणीतरी आला पाय का?
कुठं?
त्या तिथे खुर्ची जवळ आहे कोणतरी.
खुर्चीजवळ तुझ्या वाहन दिसत आहे.
नाही, मोठा शिंगावाला माणूस आहे. भेटला
पोलीस तर नाही आहे का मामा?
नाही? भेटला ना, तिथं आहे कोणतरी पाय ना.
अरे हा बरोबर आहे. सांज सकाळ पेतेस हे हरकंडी, अरे त्याच्यानं उलार होती तुझी बंडी.
नाही भाषा, मी जास्त पिलो आहे का?
हा नाही ना?
हो नाही, एक काम कर, तू माझ्या गालावर चापटी मारून पाय, मी चेता होतो का झोपला होतो हे पाहायचं आहे मला.
हो बोया झालास तू. तुले मारीन का मी?
ना मारून पाय ना का?
तुझा वय कुठी, माझा वय कुठी.
नाही नाही, मारून पाय ना का?
हो काही बोलतोस का?
अगं मार ना भाषा, अरे मार ना का?
जाऊ दे ना मामा, का करतो आता माय का घेणार बे मामा.
अरे मार ना बे भाषा, पूर्ण कणकोट सुजला माझा.
मामा पक्कीच लागली का?
हो,
मामा मी नाही नाही म्हणत होतो का, तरी तू मार मार म्हणेस.
एवढ्या जोरानं मारावं लागते का?
गेलं कण जाऊन.
का एवढ्या जोरानं मारावं लागतं?
नाही मामा, तू माझा तसा तसा मामा असतास ना, तर याच्यापेक्षा जोराला मारलोस.
हो.
पण तू माझा विशेष मामा आहेस ना.
हा
म्हणजे माझ्या होणाऱ्या बायकोचा बाप म्हणजे माझा सासरा म्हणजे मला मग कसा मारीन तू नाही का?
<laughs> काहीच नाही समजला,
एवढी हिंमत करून बोललो तर नाही समजला.
नाही समजला.
अरे मी का म्हणलो, अजी तू अर्गी हो अजिमा अनारी हो ऐको आणि अय तू अजामा अनारा हो असा असा तू कस कसा मारीन मला?
ऐको बा, असं कोणाच्या कासरा देवलला
अरे कासरा नाही का? हट, तुला नाही समजलं. मी काय म्हणत होतो का तुझी पोरगी माझी होणारी बायको आणि तू माझा होणारा सासरा, तर मग तुला कसा मारीन म्हणलं.
हा हा. माझी पोरगी कधी दिलो का मी तुला?
काहून आज नाही तर उद्या का देशीलच नाही
तोंडून राह तू, माझी पोरगी देतो तुला मी.
का मामा? नाही तुझ्या डोळ्यात देखत तुझ्या पोरीला उचलून घेऊन पळालो ना तर नाव सांगणार नाही माझ्या मने म्हणून.
हा माझ्या घरी यायचं नाही तू आजपासून. नौकर माणसाला पोरगी देतो का मी? माझी पोरगी अशा घरी देईन ज्याच्या घरी 4-5 दारूच्या भट्टे असतील. माझ्या जावई बापू मला असे सलाईन मध्ये दारू लावून ठेवलं, मी असं पेत्र आहे, अशा घरी देईन माझी पोरगी.
हा म्हणजे नौकर माणसाचे का लग्न होतच नाही?
होतील तुम्ही सेकंड हँड बायका पा.
हा अशी का जाईल? असा होणार नाही मामा. मी बायको करीन ना फक्त तुझ्याच पोरीला.
हा खबरदार माझ्या पोरीचं नाव आपल्या तोंडी घेतलं असतं तो अजिबात चालता हो तू माझ्या घरातून जा.
घेईन घेईन घेईन, का करशील तर पाहून टाकीन.
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार।
त्याला नेत्रदान करून राहिले. दुखते कुबड दुखते कुबड दुखते कुबड म्हणते ते. हा माझ्या दुश्मन तुझ्या कोण होते?
ईश
हा कोणाच्या फुश्या
काय
का कोण होते म्हणलं? हा
हा की नाही माझं की नाही होणारा नवरा.
हा हा नवरा नवरा मान सारा गावभर जावाई जावाई म्हणतो मी त्याले त्याले चालून राहील. चालतो हे भाषा, माझ्या घरी येऊ नकोस तू. माझ्या घरी आल्यावर माझी पोरगी बाई बावरी होते. चालतो होतो.
असं कसं जाईन मी? तू काय म्हण मामा, बायको करीन तर परवलं.
हा पोरगी देतो तुला, चालता.
हो अरे पाहून टाकीन मी तुझ्या हाताने
अरे चालता होतो, यायचंच नाही तू.
मामा.
जा.
मामा तो पाय आग्या बेंताल.
अरे म्हणे बाबाजीला काय झालं? अरे बाबाजीला बघ ना काय झालं. अजी बाबाजी उठा.
हाय हाय, जागेवर आहे, जागेवर आहे. याला आतमध्ये नेण्यासाठी मला मदत कर.
अरे काय झालं? अरे बापरे, म्हणून म्हणते इतके दारू नका पिऊ, पण माझं कधी ऐकतील तेव्हा ना.
पकड त्याकडे, पकड.
अरे आरामात, दारू इकडे नाही इकडे आहे. अरे बापरे.